जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील पाचव्या दशकाची उजळणी पाहतोय आपण. ही उजळणी आपल्याला साधक निरूपणापर्यंत घेऊन आली आहे. साधक निरूपणामध्ये मुख्य तत्व हे आहे की जो प्रयत्नपूर्वक अभ्यासानं आत्मज्ञानाच्या ठिकाणी राहतो तो साधक आहे. ज्यावेळी समर्थ अभ्यास किंवा प्रयत्न सुचवतात त्यावेळी ते हे जाणून आहेत की साधक हा मायेमध्ये सुद्धा अडकलेला आहे. मायेमध्ये जर तो अडकलेला नसता तर प्रयत्नांची आवश्यकता नव्हती. त्यामुळे भगवंतापासून लांब जाणे आणि भगवंताच्या अनुभवाच्या जवळ जाणे या दोन्ही गोष्टी साधकाच्या जीवनात घडत राहतात. त्या त्यावेळी जो सावध राहून आपल्या साधनेमध्ये दृढ राहतो तो साधक असतो. असं पहा, एक अभ्यासू विद्यार्थी आहे. वर्गात शिक्षकांकडे त्याचं अगदी मनापासून लक्ष आहे. त्या विषयातही लक्ष देऊन तो अभ्यास करत आहे. पण जेव्हा वर्गातून बाहेर पडतो, इतर खेळांमध्ये कधीकधी रमतो किंवा मित्रांबरोबर गप्पा गोष्टी करताना लक्ष जेव्हा विचलित होतं तेव्हा जो चांगला विद्यार्थी आहे तो अंतर्मुख होऊन जो विषय आपण शिकतोय त्या विषयाच्या ठिकाणी दृढ राहतो. त्याच्या आयुष्यात विषयापासून लांब नेणारे प्रसंग येत नाही तसं नाही, पण त्याच्या अभ्यासाबद्दलचा त्याचा निश्चय पक्का असतो. त्यामुळे जो विषय तो शिकत आहे त्या विषयाच्या चिंतनात तो वारंवार राहतो. त्याचा परिणाम असा होतो की इतरांपेक्षा त्याला अधिक गुण मिळतात. हे जसं व्यवहारामध्ये आहे तसंच परमार्थामध्ये आहे. जो साधक आहे तो आत्मस्वरूपाच्या ठिकाणी राहण्याच्या प्रयत्नामध्ये सतत असतो हे समर्थ आपल्याला सुचवतायत. हा जाणून बुजून विवेकाचा आधार घेऊन भक्ती भाव यांच्या साहाय्याने केलेला प्रवास आहे. आपोआप कुणी साधू संत होत नाही, आपोआप आत्मज्ञानासाठी पात्र होत नाही. त्यासाठी साधनेचे कष्ट आहेत. ते कष्ट जो उपसतो तो साधक आहे. gondavalekar maharaj एके ठिकाणी स्पष्ट म्हणतात, गुरु कितीही ताकदीचा असला तरी या बाबतीत तो काही करू शकत नाही. साधनेचे कष्ट हे शिष्यालाच करावे लागतात.
हे जे gondavalekar maharaj म्हणतात ना, तेच समर्थांनी या साधक निरूपणामध्ये मांडलेलं आहे. साधना, साधनेबद्दलचे प्रयत्न, अभ्यास याचं महत्त्व समर्थ पटवून देतात. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक इथपर्यंत काल उजळणी आली होती. साधक तो असतो जो असत्क्रियेचा त्याग करतो आणि सत्क्रिया प्रयत्नानं वाढवतो. आपलं जे स्वरूप आहे म्हणजेच आत्मस्वरूप, त्याच्या ठिकाणी तो दृढ होत जातो. आता या ओवीमध्ये सुद्धा साधकाचा प्रयत्नच समर्थांनी मांडलेला आहे, पण असत्क्रिया आणि सत्क्रिया याचा एक सूक्ष्मातील अर्थही आपण निरूपणात पाहिला होता, आणि तो म्हणजे आपल्या श्वसनाची गती. असत्क्रिया याचा अर्थच हा की परमात्म्याच्या उलट दिशेचा प्रवास, आणि सत्क्रिया याचा अर्थच हा परमात्म्याच्या दिशेचा प्रवास. सत हा शब्द इथे भगवंताला निर्देशित करतो, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाला. आपण पाहिलं होतं की आपल्या मनाची आणि चित्ताची जशी हालचाल आहे त्याचं प्रतिबिंब आपल्या श्वासांवरती उमटतं. श्वासही आपले अस्थिर असतात जेव्हा आपलं मन चित्त अस्थिर असतं, आणि जेव्हा आपलं मन आणि चित्त स्थिर असतं तेव्हा श्वासही स्थिरतेनं वाहतात. श्वास अस्थिर वाहणं म्हणजेच असत्क्रिया, आणि श्वास मंद संथ अंतर्मुखतेनं वाहणं म्हणजेच सत्क्रिया. साधक जेव्हा नामामध्ये किंवा ध्यानामध्ये खोल उतरायला लागतो तेव्हा त्याचं मन हळूहळू शांत व्हायला लागतं. मनाचं अशांतपण हे विचारांपाशी आहे, शब्दांपाशी आहे. साधक जसजसा निशब्द स्थितीकडे सरकायला लागतो तसं तसं त्याचे श्वासही सूक्ष्म व्हायला लागतात. जेव्हा साधकाची कुंडलिनी जागृत होते आणि ऊर्ध्वगामी प्रवास करते तेव्हाही हे साधकाच्या बाबतीत घडून येतं. याचं वर्णन 6व्या अध्यायात माऊली करतात. नासा पुटवनी वारा, जो जातसे अंगुळे बारा, तो गच्च धरुनी माघारा आतू घाली, असं कुंडलिनी करते असं माऊली म्हणतात. नाकातून बाहेर वाहणारा वारा कुंडलिनी आत घेते. याचाच अर्थ साधकाचे श्वास आत आत यायला लागतात.
मन जेव्हा विचाररहित होतं तेव्हाच ते शांत असतं, अन्यथा मनाचं अस्तित्व विचारानंच दाखवता येतं. विचारच जर नसतील तर मन तिथे आहे कुठे? जवळजवळ नाहीच. ही जी विचारशून्यता आहे ती आपल्या श्वासांवरती प्रतिबिंबित होते. श्वास संथ आणि अगदी नाकातल्या नाकात वाहायला लागतात. भगवद्गीतेमध्ये याला भगवंत नासाभ्यंतरचारिणो अशी संज्ञा वापरतात. हे जे श्वासांचं अतिसूक्ष्म होणं आहे याला सत्क्रिया म्हणतात आणि याच्या उलट असत्क्रिया म्हणजे श्वास अनियंत्रित वाहणे. आपण कधी चिडलेलो असू किंवा अस्वस्थ असू तर आठवून पहा, आपल्या श्वासांची गतीसुद्धा अत्यंत वेगाने वाहत असते, जणू काही लोहाराचा भाता असावा. पण जेव्हा आपण निर्विचार स्थितीच्या जवळ असतो तेव्हा श्वसनही मंदावतं. अशी ही सत्क्रिया आणि असत्क्रिया. समर्थ म्हणतायत, साधक तो असतो जो सत्क्रियेला प्रयत्नपूर्वक धरतो. याचाच अगदी सोपा अर्थ असा की जो नामामध्ये ध्यानामध्ये राहण्याचा प्रयत्न करतो तो साधक. आता नाम कशाचं घेणार? अर्थातच भगवंताचं, म्हणजेच आत्मस्वरूपाचंच अनुसंधान ते. आणि ध्यानसुद्धा आत्मस्वरूपाचंच आहे, मी आत्मा या भावाचंच आहे. त्यामुळं त्या अनुसंधानात जो प्रयत्नपूर्वक राहतो तो साहजिकच सत्क्रियेला जवळ करतो आणि असत्क्रियेपासून दूर जातो. असा साधक असतो हे समर्थांना सांगायचं आहे. अवगुण त्यागी दिवसेंदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक, असंही समर्थ म्हणतात. पुन्हा इथे लावी असा शब्द वापरून त्यांनी प्रयत्नपूर्वक केलेल्या अभ्यासालाच निर्देशित केलं. एक लक्षात घ्या, जोपर्यंत देहभाव आहे, जोपर्यंत स्थूल देह आहे, तोपर्यंत प्रयत्न हे आहेतच. देह आहे म्हटल्यानंतर त्याला जशी भूक लागणार, तहान लागणार, तसंच त्याचं विषयांमध्ये राहणं हे सुद्धा आलंच. साधना ही केव्हाही सुटत नाही. साधक दशेमधला आणि सिद्धदशेमधला फरक हाच की सिद्धदशेमध्ये साधना हा स्वभाव होऊन जातो, तर साधक दशेमध्ये प्रयत्नपूर्वक साधनेत राहावं लागतं. म्हणून जो असं प्रयत्नपूर्वक राहतो तोच साधक असतो, हा विचार समर्थ ठसवत आहेत.
तो अर्थातच मग अवगुणांचा त्याग करणार आणि उत्तम गुणांचा अभ्यास करणार. या साहजिक घडणाऱ्या गोष्टी आहेत जर आपण साधना मार्गावरती असू तर. अंतरामध्ये मात्र तो स्वरूपाचा ध्यास बाळगतो. आपण म्हणजे आत्मा हा विचार पक्का करत जातो. दृढ निश्चयाचे निबळे दृश्य असताच नांडळे, सदा स्वरूपी मिसळे या नाव साधक. प्रत्यक्ष माया अलक्ष करी, अलक्ष वस्तू लक्षी अंतरी, आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक. जे या जनासी चोरले, मनास न वचे अनुमानले, तेची जेणे दृढ केले या नाव साधक. आत्मस्वरूपाच्या निश्चयाबाबतच्याच या सर्व ओव्या आहेत. तो आत्मा सोडल्यास इतर सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. यासाठी मात्र निश्चय अत्यंत गरजेचा आहे. जसं एखादी गोष्ट निश्चयाने आपण प्रपंचात करतो आणि ती गोष्ट तडीला नेतो, तसंच परमार्थामध्ये सुद्धा साधनेचा निश्चय अत्यावश्यक ठरतो. दृढ निश्चयाचे निबळे दृश्य असताच नाडळे असं समर्थ म्हणतात. जसं आपण मगाशी पाहिलं की देह आहे म्हटल्यानंतर तहान भूक येणारच आणि तो विषयांमध्ये असणारच. पण असं विषयात असून सुद्धा जो विषयांना दूर सारतो तो साधक असतो. दृश्यामध्ये तो आहे, पण दृश्याचं आकर्षण तो दूर करतो आणि आपलं चित्त स्वरूपाकडं वळवतो. प्रत्यक्ष माया अलक्ष करी साहजिकच आहे. माया लक्ष आहे आत्ता आपल्याला, ती तो अलक्ष करतो आणि परमात्मा अलक्ष आहे तो लक्ष करवून घेतो. याचाच अर्थ असा की दृश्य बाजूला सारून अदृश्य असलेला परमात्मा जवळ करतो. प्रत्येक वस्तूचा आधार हा आत्माच आहे. जसं माझा आधार आत्मा आहे तसंच समोरची वस्तू. या तत्वाला तो ओळखत असल्यामुळं त्या आधाराकडं तो लक्ष देतो, वरच्या वस्तूकडे नाही. हाही अभ्यासच आहे. सतत साधनेमध्ये राहिल्यामुळं ही जागृती प्राप्त होते. अन्यथा जो अंतर्मुख नाही, साधनेच्या ठिकाणी रत नाही, तो कधी दृश्यामध्ये मिसळेल आणि वाहवत जाईल याचा नेम नाही. साधक मात्र असा वाहवत जात नाही. तो सावध असल्यामुळं तो आत्म्याकडे लक्ष देऊन राहतो. अलक्ष वस्तू लक्षी अंतरी अशा अवस्थेत राहतो आणि अर्थातच आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक.
तो धरणार काय आत्म्याशिवाय दुसरं? त्यामुळं सोडायच्या गोष्टी कोणत्या याचं वर्णन समर्थ करतात. जसं की द्वैत सोडलं, दृश्य सोडलं, माया सोडली, अवगुण सोडले, असत्क्रिया सोडली वगैरे वगैरे. पण धरलं काय? स्वरूप किंवा आत्मस्थिती. पुढेही ते तेच म्हणतात, जे या जनासी चोरले मनास न वचे अनुमानले, तेची जेणे दृढ केले या नाव साधक, म्हणजेच आत्मस्वरूप. जे जनांना कळून येत नाही, मन म्हणजेच कोणत्याही इंद्रियाला कळून येत नाही, असा आत्मस्वरूप जो दृढ धरतो तो साधक. जे बोलताची वाचा धरी, जे पाहताची अंधकरी, ते साधी नाना परी या नाव साधक. इथे पण इंद्रियांना अगोचर असलेला आत्मस्वरूपच समर्थ सांगतायत की ते तो धरायला जातो जे इंद्रियांच्या टप्प्यात येत नाही. जे साधू जाता साधवेना, जे लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवे आणि मना या नाव साधक. अगदी सुरुवातीला आपण पाहिलंय पहा की आत्मा हा स्वसंवेद्य आहे. तो साधनानं साधत नाही, प्रयत्नानं मिळत नाही. तरीही जो ते मिळवण्याचा प्रयत्न करतो तो साधक आहे असं समर्थांना सांगायचं आहे. याचाच अर्थ असा की गुरुपदिष्ट मार्गानं आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठी तो स्वतःला प्राप्त बनवतो, अधिकारी बनवतो. आत्मस्वरूप हे प्रगटच आहे, ते नाही अशी जागाच नाही, ते नाही असा काळही नाही. त्यामुळं आपण ज्या अर्थी आहोत, जिवंत आहोत आणि आपण आहोत याची जाणीव आपल्याला आहे, त्या अर्थी आत्मस्वरूपही आहेच आहे. फक्त आपण ते आपल्या देहबुद्धीनं झाकोळलेलं आहे. जे साधू जाता साधवेना असं असलेलं हे आत्मस्वरूप, पण देहबुद्धी घालवण्याचा जो प्रयत्न करतो तो साधक असतो. ती गेली की ते त्या ठिकाणी प्रगट आहेच, ते साधनेनं साधून घेता येत नाही किंवा लक्षू जाता लक्षवेना असं ते आहे. कोणत्याही प्रयत्नांनी जर आत्मस्वरूप साध्य झालं तर ते प्रयत्न साध्य ठरेल, त्यामुळे स्थूल ठरेल. प्रयत्न साध्य असणं हे स्थूलत्वाचं लक्षण आहे. आत्मस्वरूप स्थूल नसल्यामुळं ते प्रयत्नांच्या साधनांच्या कक्षेत बसतच नाही. ते आहे म्हणून आपण आहोत. फक्त आपलं मिथ्या असणे पण साधक बाजूला करतो, म्हणजेच देहबुद्धी बाजूला करतो. जेथे मनची मावळे, जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक. पुन्हा त्यांनी आत्मस्वरूप कसं सगळ्याला अगोचर आहे याचंच वर्णन करून ते साधण्याचा प्रयत्न करतो तो साधक, हीच तथ्यता मांडली.
मन तिथं मावळणार आणि तर्कही पांगळा पडणार असं आत्मस्वरूप. दुसऱ्या मार्गानं सांगायचं झाल्यास जोपर्यंत मन आहे, जोपर्यंत बुद्धी आहे, तोपर्यंत आत्मस्वरूपाचा अनुभव नाही. म्हणजेच साधक काय करतो तर मनाला शून्य करण्याचा, बुद्धीला अग्र करण्याचा प्रयत्न करतो. उन्मनी अवस्थेमध्येच आत्मस्वरूपाचा अनुभव आहे. तोपर्यंतचे सर्व अनुभव द्वैतातीलच आहेत. त्यामुळे जेथे मनची मावळे, जेथे तर्कची पांगुळे अशा अवस्थेपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणारा तो साधक. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे, तेची वस्तू होये अंगे, या नाव साधक. आपल्या अनुभवांच्या पायऱ्यांना पार करून तो आत्मस्वरूपापर्यंत जाऊन पोहोचतो. याला समर्थ स्वानुभवाचे नियोगे असे शब्द वापरतात. हे अनुभव आत्मस्वरूप प्राप्तीच्या मार्गावरील अनुभव आहेत. याच अनुभवांना नादबिंदू, कला, ज्योती अशी संज्ञा आहे. हे परमार्थ मार्गावरील आंतरिक अनुभव आहेत. नुसते असणारे मनाचे भास नाहीत. काही दर्शने, आवाज ऐकू येणे हे मनाचे भास सुद्धा असू शकतात. पण साधक गुरुपदिष्ट मार्गावरून जात असल्यामुळं वारंवार सद्गुरूंकडून तो मार्गदर्शन घेतो. कोणता अनुभव खरा आणि कोणता अनुभव भास आहे हे सद्गुरू त्याला सांगतात आणि खऱ्या अनुभवांच्या वाटेवरून जाऊन शेवटी आत्मस्वरूपाकार होतो. आत्मसाक्षात्कारातील नाद, बिंदू आणि कला, ज्योती हेच अनुभव खरे मानले जातात. इतर येणारे अनुभव मिथ्यात्मक आहेत हे अध्यात्मशास्त्र सांगतं. पण हा येणारा नादाचा अनुभव खरंच नादाचा आहे का, म्हणजे अनाहत नादाचा आहे का? हे बिंदुदर्शन खरोखरच आत्म्याचा प्रकर्ष आहे का? कला आणि दिसणारी आत्मज्योती ही खरोखरच आत्मज्योत आहे का? याची शहानिशा तो सद्गुरूंबरोबर करतो. तुकाराम महाराज सुद्धा आत्मज्योतीचं वर्णन करताना म्हणतात, तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खूण जाणती ते. ही अनुभवाची खूण जे अनुभवी आहेत तेच जाणतात, इतरांना ही आत्मज्योत दिसणार नाही. सद्गुरू शिक्कामोर्तब करतात की तुला आत्मज्योत दिसली की नाही. ज्योतिदर्शन हे पारमार्थिक साधनेतील अनुभवाचं शेवटचं टोक आहे. ज्योतिदर्शन म्हणजेच स्वरूपदर्शन आहे एक प्रकारे. पण हे सुद्धा दर्शन द्वैतपणानं घडतं असं स्वामी स्वरूपानंदांनी स्पष्टपणे सांगितलं आहे.
त्यामुळे या ज्योतीला पाहणारा सुद्धा ज्योतीमध्ये जेव्हा विलीन होतो, आत्मस्वरूपाकार होतो, तेव्हाच सायुज्यता साधते. ते खरं म्हणजे आत्मस्वरूप होऊन जाणं. म्हणून समर्थ म्हणतात, स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे. इथपर्यंतच नव्हे तर तो पुढे काय होतो पहा, तेची वस्तू होये अंगे या नाव साधक. स्वानुभवाच्या मार्गानं अगदी आत्मस्वरूपापर्यंत तो जाऊन पोचतो, आत्मज्योतीचंही दर्शन घेतो, पण तिथं न थांबता जो आत्मज्योतिरूप होऊन जातो, वस्तूच होऊन जातो, आत्माच होऊन जातो तो साधक. इथं समर्थांना सुचवायचं आहे की असं होऊ पाहणारा जो आहे तो साधक आहे. प्रत्यक्ष वस्तू होऊन जो ठेला तो सिद्ध असतो, हे सिद्ध लक्षणात समर्थांनी सांगितलं आहे. मात्र इथं जेव्हा ते म्हणतात तेची वस्तू होये अंगे या नाव साधक, तेव्हा ते आपला साक्षी भाव टाकून त्या साक्षीचाही लय करून आत्मस्वरूपाकार होण्याचा प्रयत्न करणाऱ्याला साधक म्हणतात. मग अर्थातच अशी व्यक्ती या अनुभवाच्या खुणा जाणते आणि नेमकं तेच पुढे समर्थांनी सांगितलं आहे. अनुभवाची अंगे जाणे, योगियांचे खुणे बाणे, काहीच नहोन असणे या नाव साधक. या विषयावर निरूपण पाहत असताना आपण गुरुदेव रानडेंच्या जीवनातील एक प्रसंग पाहिला. त्यांना ध्यानाला बसल्यानंतर घंटानाद ऐकू आला. हंसोपनिषदामध्ये अनाहत नादांचं वर्णन आहे, त्यात घंटानादही सांगितलेला आहे. गुरुदेव रानडेंनी खात्री करून घेतली की हा मनाला होणारा भास आहे, आजूबाजूला कुठे घंटा वाजत आहे की हा खरोखरचा अनाहत ध्वनीचा अनुभव आहे. अशा रीतीनं आत्मानुभवाच्या वाटेवरून साधक जात जात साधना करत राहतो. तो या अनुभवांची अंग जाणून असतो, पण शेवटी मात्र तो काहीच न होणं असणे या अवस्थेपर्यंत जाऊन पोचतो. म्हणजे देहानं तर राहतो, पण त्या देहाच्या ठिकाणी देहभाव असत नाही. मी आहे असा भाव तिथे असत नाही, फक्त असणेपणाची जाणीव असते. शुद्ध सत त्या ठिकाणी असल्यामुळं तो चैतन्यरूपच होऊन जातो. देहानं मात्र देहरूप राहतो. इथेही पहा, वस्तू होऊन जाणे हे जसं सिद्धाचं लक्षण आहे, तसंच काहीच न होणं असणे हे सुद्धा सिद्ध लक्षणाच्या जवळचंच आहे. पण समर्थ ते साधक लक्षणात सांगतात, कारण त्यांना हे सुचवायचं आहे की अनुभवांच्या वाटेनं जाताना आपण नसूनही असू शकतो या पद्धतीचा अभ्यास साधक करतो.
gondavalekar maharaj म्हणतात, परमार्थ म्हणजे आपणच आपल्याशी करायचा खेळ आहे. तशातला हा प्रकार आहे. साधकाचं जीवन हे असंच आपणच आपल्याशी केलेल्या खेळानं व्यापून टाकलेलं असतं. सतत तो अभ्यासामध्ये असतो, सतत तो प्रयत्नात असतो आणि प्रयत्नपूर्वक आपली स्वरूपस्थिती तो धरून ठेवतो. समर्थ म्हणतात, परती सारून उपाधी असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूपी करी दृढबुद्धी या नाव साधक. उपाधीला बाजूला सारणं आणि असाध्य असलेली वस्तू म्हणजेच आत्मवस्तू साधनेनं साध्य करून घेणं हे साधकाचं काम असतं. इथेही पहा, काय बाजूला सारायचं हे समर्थांनी सांगितलं आणि लगेच त्याच ओवीत तो काय दृढ धरतो तेही सांगितलं. उपाधीला बाजूला सारून स्वरूपी करी दृढबुद्धी असं साधक करतो. प्रयत्नपूर्वक आणि अभ्यासानं तो आत्मस्वरूपाला प्राप्त होतो हेच समर्थांना वारंवार सांगायचं आहे. समर्थ आपल्याला हे सांगतात की परमार्थ साधना ही प्रारब्धाधीन नाही, आपल्या हातात आहे. आपण प्रयत्न केले तर ती साधणार आहे. भगवंतानं मनुष्याला कर्मस्वातंत्र्य दिलेलं आहे. सर्वच जर प्रारब्धाधीन असतं तर साधनेचंही प्रयोजन नसतं. अमक्याच्या नशिबात आत्मस्वरूप प्राप्ती आहे आणि अमक्याच्या नशिबात नाही अशी स्थिती असती, पण असं नाही. संत आपल्याला सांगतात की जो मनुष्य म्हणून जन्माला आला तो आत्मस्वरूपाला प्राप्त होऊच शकतो, फक्त त्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. या प्रयत्नांचंच अनन्यसाधारण महत्त्व आहे हेच समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. जो जाणून बुजून करावा लागतो तो परमार्थ असतो. प्रपंच हा आपोआप घडून येतो, कारण प्रत्येक जीव हा जगतच असतो. कोणत्या ना कोणत्या मार्गानं जीव जगण्याचा उपाय शोधतो. परमार्थ मात्र ठरवून निश्चयानं दृढतेनं करावा लागतो आणि असं जो करतो तोच साधक असतो. इथून पुढेही आपण साधक निरूपण उजळणी स्वरूपात पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.